दुष्काळी समजला जाणारा बीड मात्र याच जिल्ह्यातल्या तीन भावंडांनी अत्यंत कमी पाण्यात मोसंबीची बाग जपली आहे. बागेत सेंद्रिय पद्धतीचा वापर आणि पाण्याचं काटेकोर पद्धतीनं नियोजन त्यांनी केलं, त्यामुळे ही मोसंबी बाग दरवर्षी लाखोंची लक्ष्मी मोटे कुटुंबाच्या ओंजळीत टाकतीये.
पा पाड लागलेली का आता ही डास
नाही नाही, आता ही जवळपास नाही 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 व्यवस्थित
नाही, ते आता त्याचं
लागलेली.
खरं खरं मार्गावर म्हणजे काय बंपर बंपर व्हायला लागली आणि वजन बी घटलं ना तिचं.
टाईम भरपूर झाल्यामुळे कलरच आलेला आहे ना त्याला आता. हम्म. साईज सुटल्या जाते ना त्याची नंतर जास्त दिवस झाल्यानंतर.
बीड जिल्ह्यातील ताकडगावची ही भावंड उच्च शिक्षित आहेत. यातले अरुण मोटे हे एम ए झालेत, तर मुरलीधर मोटे डॉक्टर आणि विठ्ठल मोटे यांनी डी फार्मसी केलंय. मात्र यातील दोघं पूर्ण वेळ तर मुरलीधर जसा वेळ मिळेल तशी शेती सांभाळतात. त्यांची पाच एकरावर मोसंबीची बाग आहे. दोन हजार दोन साली त्यांनी ही लावली होती. न्यू सेलार जातीची ही मोसंबीची झाडं अठरा बाय अठरा फुटाचं अंतर सोडून लावण्यात आली होती. दरवर्षी योग्य पद्धतीने बहाराचं नियोजन केल्याने आणि शास्त्रीय पद्धतीने झाडांची काळजी घेतल्याने मोसंबीचं चांगलं उत्पादन त्यांना मिळतं.
अठरा बाय अठरा फूटवर खड्डे खोदून उन्हाळ्यामध्ये खड्डे खोदले, त्याच्यानंतर त्याला जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर मग लागवड केलेली आणि त्याच्यानंतर पाच वर्षानंतर आम्ही फळ धरायला सुरुवात केली. तर साधारण दरवर्षी एक वीस टन, तीस टन, चाळीस टन असे दरवर्षी आता याच्यात वाढ होते. आणि गेल्या वर्षीचं उत्पादन जर म्हणलं आमचं तर एक सत्तर टनापर्यंत उत्पादन झालेलं आहे.
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, त्यामुळे मला शेतीची आवड पहिल्यापासून आहेच. मी जरी डॉक्टर असलो आणि वैद्यकीय व्यवसाय करत असलो तर मला त्याची लहानपणापासून आवड असल्यामुळं ज्या ज्या वेळेला वेळ भेटन आणि रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मी निश्चित शेतामध्ये येऊन ह्या बा बगीच्यामध्ये जे काय मला काम करता येईल, मशागत थोडीफार करता येईल, आवड म्हणून मी निश्चितच करतो.
ही सगळी मोसंबी सेंद्रिय आहे. चिमूटभरही रासायनिक खतांचा वापर मोटे बंधू करत नाही. यामुळे खतं, कीटकनाशकांच्या खर्चात मोठी बचत झाली आहे. जीवामृत आणि गोमूत्राच्या फवारणीमुळे फळांना चकाकी आली आहे. शिवाय मोसंबीच्या उत्पादनात वाढ झाल्याचा अनुभव मोटे बंधू सांगतात.
वगैरे भरपूर पाळलेले आहेत, त्याच्यापासून निघणारं गोमूत्र एका टँकमध्ये साठवून ते गाईचं शेण किंवा ते गोमूत्र एकत्र साठवून ते त्याचे प्रत्येक झाडाला आम्ही ते ड्रमने आणून सोडतो किंवा ठिबकद्वारे सोडतो. आणि त्यामुळं आमची जी बाकी फळबागात जर विचार केला तर हे फळ वगैरे जे आहे तर याच्यावरती कसल्याही प्रकारचे म्हणजे रफनेस वगैरे नाही आहे, तर ते एकदम स्मूथ दिसणार आणि त्यामुळे ज्याला साहजिकच मार्केटमध्ये भाव जास्त लागला जातो. आणि रासायनिक खताचा वापर न केल्यामुळं ग्राहकाची त्याला पसंती आहे, म्हणून हे आम्ही आतापर्यंत हे टाळलंय की याच्यामध्ये आम्ही रासायनिक खत कुठल्या प्रकारचं वापरलेलं.
मागील तीन वर्षाच्या दुष्काळात बागेला जगवण्यासाठी मोटे बंधूंनी पाण्याचं काटेकोर पद्धतीने नियोजन केलं होतं. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी शेततळं बांधलं, जे यंदाच्या पावसाळ्यात तुडुंब भरलंय. सगळ्या मोसंबी बागेला ठिबक सिंचन केलं गेलंय, त्यामुळे पाण्याचा थेंबही इथे वाया जात नाही.
सरळ सरळ दांडांनी पाणी सोडण्यापेक्षा ते जर आपण ठिबक सिंचनाद्वारे जर पाणी सोडलं तर त्याला प्रत्येक झाडाला योग्य प्रमाणामध्ये पाणी मिळतं आणि पाणी तेवढं मिळाल्यामुळे एक तर आपली पाण्याची काटकसर होते, म्हणजे पाण्याची बचत होते. दुसरी म्हणजे त्याला कसलाही मजूर लागत नाही, दारे वगैरे जे धरून आपण पाणी सोडतो समजा दांडाने, तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीची बचत होते आणि प्रत्येक झाडाला सारख्या प्रमाणात पाणी मिळतं.
सेंद्रिय खतं, कीटकनाशकं, मजुरी असा पन्नास हजारांचा खर्च दरवर्षी या बागेवर होतो. यंदा या बागेतून पन्नास ते साठ टन मोसंबीच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. मोसंबी बाजारात नेऊन विकण्यापेक्षा त्यांनी बाग व्यापाऱ्याला तोडणीसाठी दिली आहे. व्यापाऱ्याने त्यांना चाळीस हजार रुपये टनाचा दर दिलाय. यातून त्यांना वीस ते पंचवीस लाखांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे.
मेन मार्केटला न जाता आपण व्यापाऱ्यामार्फतच माल दिलेला आहे. त्याच्यामुळं ते ॲक्च्युअल आपल्याला, कारण आपल्याकडे तोडायची, वाहतूक करण्याची आणि तिथपर्यंतच्या भावाची साखळी नसल्यामुळं कधी कधी माल रस्त्यानेच खराब होऊ शकतो. त्याच्यामुळं आपण तेवढी रिस्क घेतलेली नाही.
कोणत्याही ठिकाणी नोकरी करून मिळणाऱ्या पगारापेक्षा हे उत्पन्न जास्त असल्याचं मोटे बंधू सांगतात. सेंद्रिय पद्धतीमुळे उत्पादन खर्चात बचत होऊन उत्पन्न वाढलंय. शिवाय फळाची प्रतही सुधारली आहे. पाण्याची बचत आणि सेंद्रिय खतांचा वापर या दोन सूत्री पद्धतीच्या वापरामुळे ही बाग लाखोंचा नफा मिळवून देते. बीडहून गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.